बाजारभोगाव तालुका पन्हाळा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची प्रचंड दुरावस्था झाली आहे. गळक्या इमारतीतच रुग्णांना उपचार घ्यावे लागत आहेत. राजकीय नेते व प्रशासनाने अक्षम्य दुर्लक्ष केलं आहे. त्यामुळे त्यांना जाग आणण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आज प्राथमिक आरोग्य केंद्राच्या दारात जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शैलेंद्र गायकवाड यांना धारेवर धरून जाब विचारण्यात आला. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे यांनी तातडीने दुरुस्तीसाठी निधीची व्यवस्था करण्याचे मान्य केले. 8 दिवसात हा प्रश्न मार्गी न लागल्यास मनसे स्टाईलनं आंदोलन करण्याचा इशारा तालुका अध्यक्ष अमर बचाटे यांनी दिला आहे. बाजारभोगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात सुमारे 20 गावातील नागरिक उपचार घेण्यासाठी येत आहेत. मात्र सध्या या इमारतीच्या छताला मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे. प्रत्येक खोलीत पावसाचे पाणी गळत आहे. ठिकठिकाणी बादल्या लावून पाणी खोलीत पसरू नये याची काळजी घेतली जात आहे. परंतु या परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्याने अनेक खोल्यामध्ये पाणी साठत आहे. त्याचा रुग्णांना त्रास सहन करावा लागतो आहे. याकडे प्रशासनाने डोळेझाक केल्याने त्यांना जाग आणण्यासाठी ढोलताशा वाजवत आज मनसेने जन आक्रोश मोर्चा काढला. हातात विविध फलक घेऊन जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीत फिरून अधिकाऱ्यांना वस्तुस्थिती दाखवण्यात आली. यावेळी मनसेचे शेतकरी सेना जिल्हाध्यक्ष संजय पाटील, जिल्हा उपाध्यक्ष मोहन शेळके, तालुका उपाध्यक्ष नयन गायकवाड, विभाग अध्यक्ष सतीश कुंभार, रवींद्र पाटील, दत्ता सावंत, पांडुरंग पाटील, सागर दळवी, रवींद्र पाटील वारनुळकर, राजू पाटील, राजाराम पाटील, उत्तम कुंभार, शिवाजी भोसले, साईराम पाटील, सुरेश वाडेकर, रसूल पन्हाळकर आदी उपस्थित होते. कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
जवळपास 15 ते 20 हजार लोकांच्या आरोग्याशी संबंधित असलेल्या ह्या बाजारभोगाव प्राथमिक आरोग्य केंद्राजवळ आज आम्ही आंदोलन करत आहोत. विषय जवळपास 10 ते 12 वर्ष कंटिन्यू फॉलोअप घेऊन आमच्या माध्यमातून असू दे, अजून अजून काही संघटना असतील, लोकांच्या मार्फत फॉलोअप घेऊन असू दे, ह्यात काडीचाही फरक नाही. तरी ह्या अनुषंगानं आज आम्ही इथं आंदोलन घेतलं तर 10 ते 15 हजार लोकांच्या, संबंधित लोकांच्या आरोग्याचा असलेल्या ह्या बाबतीत अजिबात प्रशासनाकडे कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. हे इमारत बघितलं असेल तर इमारत आत्ता पडते का नंतर पडते अशी एक अवस्था आहे. सगळे साहित्य बाद झालेलं आहे, लाईटचं शॉर्ट सर्किट झालेलं आहे, लोकांच्या संपूर्णपणे आरोग्याशी खेळण्याचा प्रकार सगळा चालू आहे. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज आंदोलन घेतले. आंदोलनाच्या माध्यमातून आज तालुका आरोग्य अधिकारी यांनी आम्हाला आज असा शब्द दिलेला आहे की येत्या 7 दिवसात याच्या बाबतीत निर्लीकरण असू दे किंवा दुरुस्ती असू दे, योग्य तो प्रस्ताव घेऊन जिल्हा आरोग्य लेवलला याची कारवाई करून 7 ते 8 दिवसात याच्यावर काहीतरी तत्सम कारवाई आम्ही करून घेतो आणि लोकांच्या आरोग्याचा प्रश्न मिटवतो, असं आम्हाला त्यांनी आज लेखी आश्वासन दिलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही आज इथं आंदोलन थांबवतो. जर 7 ते 8 दिवसात किंवा 10 दिवसात जर याच्यात काही फरक झाला नसेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या पद्धतीने पुढील वाटचाल करेल.
नमस्कार, मी डॉक्टर गायकवाड, तालुका आरोग्य अधिकारी, पन्हाळा. आपला जे बाजारभोगावची जी इमारत आहे, तर ती जी दुरुस्त करण्याविषयी जे आपण पाठपुरावा केलेला आहे, म्हणजे 2013पासून आपण पत्रव्यवहार हा सातत्यानं केलेला आहे आणि रिमाइंडरसुद्धा आपण दिलेला आहे आणि ह्या बिल्डिंगचं आपलं जे इमारत आहे याचं स्ट्रक्चरल ऑडिटसुद्धा आपण करून घेतलेलं आहे. त्याचं 2 दिवसात आपल्याला रिपोर्ट येईल. त्यामध्ये त्यांनी म्हणजे दूरध्वनीवर संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की हे दुरुस्त होऊ शकतं, त्यामुळे आपण दुरुस्तीसाठी ह्याचा बजेट लावू शकतो असं सांगितलेलं आहे. तथापि आपलं जे आंदोलन झालेलं आहे यामध्ये आपण आता ह्याच्या पुढं ह्याचा पाठपुरावा करून ही इमारत लवकरात लवकर दुरुस्त व बाकीचे जे साहित्य आहे ते सुद्धा आपण दुरुस्त करून घेण्याचं मी प्रयत्न करीन आणि त्याचा फॉलोअप सतत पाठपुरावा करत राहीन. Thank you.